अरे देवा, एका दमानाचं मला गाडी गायब करून टाका, एवढं मारू नका.
याच्यावर जाय मला लग्न आहे पुरीचं, काय काय करू?
कुणाच्या मुलीचं लग्न करायचंय तर कुणाच्या मुलांचं शिक्षण बाकी आहे. लेकरांसाठी बापाचा जीव तुटतोय, पण ज्या शेतीवर गुजराण होतीये तीच शेती पाण्यानं वाहून नेलीये. पावसाच्या पाण्यानं पिकं कुजलीयेत. तरारून आलेलं पीक आता मात्र मातीमोल झालंय. परतीच्या पावसानं राज्याला असं झोडपलंय. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेलीये. त्यामुळे शेतकऱ्यांचे असे आक्रोश कानाकोपऱ्यातून समोर येत आहेत. नेमकं काय घडतंय? सरकारचं या नुकसानाकडे लक्ष आहे का? पाहूया या व्हिडिओतून. राज्यात गेले काही दिवस परतीच्या पावसानं धुमाकूळ घातलाय. नदी, नाले, ओढे भरून वाहतायत. धरणं भरल्यानं त्यातूनही विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पावसाचं पाणी शेतात साचून राहतंय. परिणामी शेतीचं मोठं नुकसान होतंय. यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातल्या पिकांना फटका बसलाय. शेत शिवारातल्या पिकांची माती झालीय. चिखलात लोळून आक्रोश करण्याशिवाय शेतकऱ्यांच्या हातात काहीच शिल्लक नसल्याचं दिसतंय. आर्णी तालुक्यातले शेतकरी सय्यद रहीम आणि घाटंजी तालुक्यातल्या भांबोरा इथले शेतकरी संजय राठोड यांना शेतीची परिस्थिती पाहून अश्रू अनावर झाले. या दोघांचे व्हिडिओ सध्या व्हायरल झाले.
तर काही विचार नाही, कोणाच्या तोंडाकडे पावा. तिकडं पावा, तिकडं सारा पाणी वाहून नेलं. अरे देवा, एका दमानाचं मला गाडी गायब करून टाका, एवढं मारू नका. अरे बाबा,
तर अहिल्यानगरच्या राहुरी तालुक्यातले शेतकरी सतीश पवार यांच्याही शेतीचं मोठं नुकसान झाल्याचं दिसतंय. लेकीचं लग्न तोंडावर आलं असताना ज्या शेतीवर पैशांची व्यवस्था होणार होती ती पिकच हातची गेल्यानं सय्यद रहीम यांना असा आक्रोश करावा लागतोय.
आता याच्यावर जाय मला लग्न आहे पुरीचं, काय काय करू? आई हो.
सय्यद रहीम हे यवतमाळच्या आर्णीचे रहिवासी आहेत. त्यांनी पाच एकरात सोयाबीनची पेरणी केली, पण अतिवृष्टीमुळे पीक मातीमोल झालंय. आता जगायचं कसं असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकलाय. चिंतेची बाब म्हणजे अवघ्या तीन महिन्यांनंतर त्यांच्या मुलीचं लग्न लावून द्यायचंय. आता पैशासाठी कुणापुढं हात पसरायचे हा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकलाय.
तर घाटंजी तालुक्यातल्या भांबोरा इथले शेतकरी संजय नूरसिंग राठोड यांचीही अवस्था काही वेगळी नाही. ते कापूस उत्पादक शेतकरी आहेत. राठोड यांचं शेत नाल्याकाठी आहे. पावसाचं पाणी साचल्यानं कपाशीचं पीक वाहून गेलंय. जे राहिलंय तेही कुजून गेलंय. जे पैसे होते त्यानं बियाणं, खत खरेदी केली, पण पीक वाहून गेल्यानं पुढं काय करायचं हे त्यांना सुचेना. त्यात लेकराचं शिक्षण सुरू आहे, त्याच्या शाळेची फी कशी भरायची हा प्रश्न त्यांना भेडसावतोय. तर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरी तालुक्यातले खुडसर गावातले शेतकरी सतीश पवार यांचीही स्थिती काही वेगळी नाही. त्यांच्या दहा एकर क्षेत्रातल्या सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. हे पाणी इतकं मोठ्या प्रमाणात आहे की यात पोहता येईल. पावसाच्या साचलेल्या पाण्यामुळे सोयाबीनचं पीक वाया गेलंय. हे शेतकरी केवळ प्रातिनिधिक आहेत. अतिवृष्टी आणि पुरामुळे राज्याच्या अनेक भागात हीच परिस्थिती आहे. पण संकटात सापडलेल्या बळीराजाच्या शेताची पाहणी करण्याशिवाय सरकारकडून सध्या तरी काहीच हालचाल झालेली नाही. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी राज्यातल्या नुकसानीचा आकडा सांगितलाय, ज्यामुळे असा आक्रोश किती घरांमध्ये असेल याची कल्पनाच न केलेली बरी. कृषी मंत्री भरणे यांच्या माहितीनुसार अतिवृष्टीमुळे राज्यातल्या एकोणीस जिल्ह्यात वीस लाख बारा हजार सातशे पंच्याहत्तर एकर क्षेत्रावरच्या पिकांचं नुकसान झालंय. यात सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग यासह इतर पिकांचं नुकसान झाल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. ते वाशिममध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्यात सर्वाधिक सात लाख तेरा हजार आठशे सत्तावन्न एकर क्षेत्राचं नुकसान नांदेड जिल्ह्यात झालंय. त्यापाठोपाठ वाशिम जिल्ह्यात चार लाख अकरा हजार तीनशे ब्याण्णव एकर क्षेत्रावर पिकांचं नुकसान झालंय. मात्र क्षेत्रफळाच्या दृष्टीने विचार केला तर सर्वाधिक नुकसान वाशिम जिल्ह्यात झालं असल्याचं भरणे यांनी सांगितलं. या नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. अहवाल मिळाल्यानंतर तात्काळ शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं भरणे यांनी सांगितलं. थोडक्यात सरकारकडून मदतीचं आश्वासन दिलं गेलंय. काही अंशी ही मदत होईलही, पण जर शेतीचं असं नुकसान होत असेल, हमीभावाची मागणी निवडणुकीपुरती दिली जात असेल तर मग आक्रोश करण्याशिवाय शेतकऱ्यांच्या हातात उरतं तरी काय? पाण्यानं भरलेली शेती आणि आसवांनी भरलेले डोळे पाहून शेती करायची की नाही, रोजगार नसेल तर जगायचं कसं, असे प्रश्न समोर उभे ठाकणारच. शेवटी मंत्री हो, लवकर मदत जाहीर करा आणि नुकसान भरपाईही तात्काळ द्या, एवढंच सांगणं आपल्या हातात आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.